आज पौर्णिमा सुवासणींची, चला सयाणो चला. आज पौर्णिमा सुवासणींची, चला सयाणो चला. वट सावित्री सण आला, वट सावित्री सण आला. आज पौर्णिमा सुवासणींची, चला सयाणो चला. वट सावित्री सण आला, वट सावित्री सण आला. कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली, कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली. कशी रान वाऱ्या संगे कळी कमळाची फुलली, कशी रान वाऱ्या संगे कळी कमळाची फुलली. आज पौर्णिमा सुवासणींची, चला सयाणो चला. वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला, वट सावित्री सणाला. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा, आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमा म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो वटवृक्ष आणि स्त्रियांचं व्रत. स्त्रिया अगदी साज शृंगार करून नटून वटवृक्षाला जातात, त्याची मनोभावे पूजा करतात, त्याला 7 फेऱ्या काढतात आणि तिथं आंब्याचं वाण देतात, बांगड्या वाहतात, काळेमणी वाहतात आणि अगदी मनोभावे हळदी कुंकू वाहून त्या वटवृक्षाची पूजा करतात आणि या वटवृक्षाला धागा गुंडाळतात, धागा गुंडाळून 7 फेऱ्या काढतात आणि प्रार्थना करतात की जन्मोजन्मी हाच पती लाभू दे म्हणून. पाहणा, भारतीय संस्कृती आणि आपल्या या भारतीय संस्कृतीमध्ये सण समारंभ याला केवढं मोठं मोलाचं असं स्थान आहे, आमूलाग्र असं या सणाला स्थान आहे. आणि मग स्त्रियासुद्धा सगळा शीण थकवा विसरून सण साजरे करतात, दुःख सगळं पाठीमागे सारतात आणि सण साजरे करतात. स्त्रिया या दिवशी व्रत करतात, म्हणजे उपवास करतात. केवळ काही स्त्रिया केवळ फक्त फळं खातात आणि फळावर उपवास करतात, काही अगदी निरंकार असा उपवास करतात.
तोंडामध्ये कोणताही कण घेत नाहीत, म्हणजे अगदी पाणीसुद्धा प्राशन करत नाही. एवढंच काही काही स्त्रिया अगदी 3 दिवस उपवास करतात आणि वडाची पूजा करून आल्यानंतर पुरणवरणाचा नैवेद्य दाखवतात वडाला आणि मगच स्त्रिया पूजा करून येऊन उपवास सोडतात. असं म्हणजे आपल्या या भारतीय संस्कृतीमध्ये व्रत असेल तर त्याला खूप महत्त्वाचं असं स्थान आहे, अनन्यसाधारण असं एक स्थान आहे. आणि हो, व्रत उपवास केल्यानं काय होतं तर आपली तब्येत छान राहते, म्हणजेच पोटालासुद्धा आराम मिळत असतो. ज्या पद्धतीनं शरीराला आरामाची गरज असते ना, त्याच पद्धतीनं पोटालासुद्धा आरामाची गरज असते. आणि या दिवशी फक्त फलाहारच केला जातो. पहा, स्त्रिया ज्या आहेत अगदी किती निरागस असतात, सगळ्या गोष्टी त्या अगदी बाजूला ठेवतात आणि आपलं कुटुंब, आपल्या घरातली माणसं याच्यासाठी त्या खपत असतात आणि यांच्यासाठीच त्यांची प्रार्थना असते आपल्या कुटुंबासाठी. पाहणं स्त्रीचं योगदान किती महत्त्वाचं आहे नाही? परंतु असं जरी असलं तरी दुसरी बाजू विचारात घेणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, बरोबर ना? मग दुसरी बाजू ती अशी काय आहे हो? हो, अगदी आहे, दुसरी बाजू अशीच आहे. ती म्हणजे कोणती? तर स्त्रिया एवढं सगळं करत असतात, उपवास करतात, सर्व काही करतात, पण ज्यांच्यासाठी उपवास केलेला आहे तो आपल्या पत्नीशी असतो का हो एकनिष्ठ? तिचा आत्मसन्मान तो राखतो का हो? तिची काळजी घेतो का तो? तिला हवं ते तो देतो का? नाही ना. कारण स्त्रिया या अशा असतात, अगदी नाजूकसा यांचा आत्मसन्मान असतो. त्यांना वाटतं की आपल्या भावना समजून घ्याव्या, आपलं मत समजून घ्यावं, आपल्या मताला पण मान द्यावा. अगदी छोट्या छोट्या अशा यांच्या गोष्टी असतात. खूप काही त्या कुटुंबासाठी करायला तयार असतात आणि करतातही, पण त्यांची अपेक्षा अगदी क्षुल्लक अशी असते. कारण स्त्रियांना आजपर्यंत कुटुंबात हवा तसा मान सन्मान दिला जात नाही, तिचं मत विचारात घेतलं जात नाही. म्हणजे तिची मानसिकता सतत ही खचतच आलेली असते. तरीसुद्धा ती स्त्री काय बोलत असते, फक्त आपण आपलं पुढं चालत राहायचं आणि असू दे, पुन्हा केव्हा तरी आपल्यासारखे आपल्या मनासारखे दिवस येतील या आशेवरच ती पुढं चालत असते आणि सगळा कुटुंबाचा भार ती ओढत असते.
पुढे पुढे ती चालत असते. तिला वाटत असतं की एक दिवस येईल आपला. आणि तिच्या अपेक्षा अगदी तुटपुंज्या अशा अपेक्षा असतात स्त्रियांच्या. पहा, मग काय होतं, त्या अपेक्षा तिच्या पूर्ण नाही झाल्या, मग स्त्री जी आहे ती आतून खूप दुखावली जाते, पण ती दुःख कधी बोलून दाखवत नाही. तिचं दुःख आत उरामध्ये लपलेलं असतं. आणि मग कालांतरानं तिचं दुःख असेल, तिचा राग असेल, तिचा संताप असेल, तिच्याशी घरातली कुटुंबातली माणसं जशी वागली असतील, तिच्या मनाविरुद्ध काही घडलं असेल, मनाविरुद्ध वागलेली असतील, घरातल्या लोकांनी प्रचंड त्रास दिला असेल, मनस्ताप झाला असेल, एवढंच काय, बाकी सगळं दुःख ती सहन करू शकते. पण नवऱ्यानं जर तिची मानहानी केली असेल, चार चौघात बऱ्याच वेळेला असं होतं, तो आपल्या स्त्रीला अवमानित करतो, ती लक्ष देत नाही, हसते आणि सोडून देते, पण तिच्या मनात ते कुठंतरी सलत असतं. तिला हवा तसा मान सन्मान दिलेला नसतो. एवढं सगळं ती आपल्या उरात घेऊन कितीतरी काळ जगत असते. दुःख असतो, संताप असते, चीड असते, राग असते, सर्व काही असते, पण ती कधी ओठावर आणत नाही. आणि हे सगळं घेऊन ती आयुष्य पुढं ढकलत असते. तिला असं वाटतं एक दिवस येईल आपला आणि सगळं आपल्या मनासारखं होईल, असं सारखं तिला वाटत असतं. आणि अशा पद्धतीनं ती दिवस पुढे ढकलत असते. पण त्या दिवसाची ती जी वाट पाहते तो दिवस तिला काही भेटतच नाही. बऱ्याच स्त्रियांना असं होत असतं. तिची अपेक्षा अगदी क्षुल्लक अशी अपेक्षा असते की तिला नवऱ्याने विचारावं, तिला धन्यवाद द्यावे, तू इतके दिवस कुटुंबासाठी केलंस, घरासाठी केलंस, खूप काही तू केलंस, असं धन्यवाद द्यावे किंवा तिचं तोंड भरून कौतुक करावं, एवढी क्षुल्लक अपेक्षा असते. त्यांना प्रेमाचे चार शब्द बोलावे ही अपेक्षा असते तिची. आपल्याला मान द्यावा, मान सन्मान करावा, आपणाला अवमानित करू नये ही अपेक्षा तिची असते. बाकी सगळा भार ती पेलत असते. तिची कोणतीच तक्रार नसते. कितीही त्रास झाला, कितीही आजारी पडली तरीसुद्धा ती आपलं कुटुंब सावरत असतेच. पण अगदी छोटी क्षुल्लक अपेक्षा असते आणि यामुळंच तिच्या उरामध्ये ते सगळं अगदी भरलेलं असतं आणि ती घेऊनच ती आयुष्य जगत असते. पण ओठावर तिच्या सदैव हसू असतं. पण काही कालावधीनंतर सगळं व्यवस्थित सगळ्यांचं ठीक झाल्यानंतर ठराविक वयाच्या टप्प्यावर ही स्त्री शांत होते.
ती शांत झालेली असते म्हणजे तिच्या उरात बरंच काही असतं. ती शांत होते म्हणजे तिच्या उरात बरंच काही, तिच्या हृदयात बरंच काही साठलेलं असतं. आणि हे समजून घेणं तिचा जो जोडीदार आहे ना, ज्याच्यासाठी तिनं वडाला फेऱ्या काढल्या, जन्मोजन्मी हाच पती मिळू दे म्हणून तिनं नमस्कार केला, त्याच्याकडूनच तिच्या अपेक्षा असतात काही. आणि साहजिकच कधीतरी काही वळणाच्या एखाद्या टप्प्यावर आपल्या पत्नीला समजून घेणं महत्त्वाचं आहे. उठसूट तिच्यावर चिडचिड करणं, तिला रागावणं, तुला काही येतं आहे, तुला काय कळतं आहे, तुला काही समजत नाही आहे, असं सतत तिची मानहानी करू नये. कारण तिचासुद्धा आत्मसन्मान दुखावत असतो, पण ती बोलून दाखवत नाही. आणि मग यामुळेच साहजिकच बऱ्याच गोष्टीतून वयाच्या वळणावर आणि टप्प्यावर तिच्याकडे मग ती शांतता आलेली असते. शांतता म्हणजेच हे मनातलं एक वादळ असतं आणि ते वादळ शमवणं हे जोडीदाराच्या हातात असतं. तिची कुणाकडून अपेक्षा नसते किंवा कोणतीच तक्रार नसते. ज्याच्यासाठी तिनं आपलं घरदार सोडलं, आपलं सगळं आयुष्य तिनं वाहिलं आणि साहजिकच तिची मग एवढी अगदी नकळत छोटीशी अपेक्षा असते की प्रेमाचे चार शब्द बोलावे, तिला समजून घ्यावं. अगदी एवढी क्षुल्लक तिची अपेक्षा असते त्या स्त्रीची. आणि यामुळंच आपण पाहतो ठराविक वयानंतर आपणाला जोडप्यामध्ये वृद्ध जे जोडपं असतं ना, त्यांच्यात ठराविक वयानंतर असं दिसतं की एकमेकाबद्दलची आस्था कमी झालेली असते. त्याचं कारण तर हेच असतं की स्त्रियांच्या मनात, हृदयात खोलवर काही गोष्टी रुतलेल्या असतात. अगदी आपल्या आईचं घर सोडल्यापासून, सासरी आल्यापासून ते अगदी वृद्ध होईपर्यंत बरंच काही तिनं हृदयात, अंतरात ते साठवलेलं असतं. आणि साहजिकच मग ही कटुता कमी होऊ शकते, पण तिच्या जोडीदारानं तिला समजून घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. आजपर्यंत किती केलंस एवढं बोलणं तिला गरजेचं आहे, कारण ती आजपर्यंत केवळ खपत आली होती. तिनं कधीच मान सन्मान किंवा कधीच काहीच तिनं मागितलेलं नसतं. आणि मग कुठेतरी वयाच्या एका वळणावर तिच्या मनाला ते खूप सलत असतं. तिला खूप वाटत असतं आतून की आपण एवढं सगळं केलं, एवढं सगळं आयुष्य आपण खर्ची घातलं आपलं, आता राहिलेत फक्त थोडेच दिवस आणि हे थोडे दिवस तरी चांगले मिळावे अशी एवढीच तिची एक माफक अपेक्षा असते. आणि यामुळंच आपण पाहतो कितीतरी जोडप्यामध्ये संवाद कमी झालेला असतो, कटुता निर्माण झालेली असते. एवढंच काय, मग काही ठिकाणी तिरस्कारसुद्धा जाणवायला लागतो. अगदी क्षुल्लक कारणं असतात आणि हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच मी आज सगळ्या पुरुष वर्गाला सांगत आहे या वटपौर्णिमेच्या निमित्तानं, तुम्ही तुमच्या पत्नीला आता तरी समजून घ्या. वयाच्या एका वळणावर तिला थोडंसं धन्यवाद द्या, तिच्याशी चार शब्द प्रेमाचे बोला, तिला काय हवं नको, तिचा आत्मसन्मान पुन्हा एकदा नव्याने जागृत करा. पहा, तिच्या मनात तर प्रेम असतंच, ती प्रेम द्यायला केव्हाही तयारच असते. कारण स्त्री ही अशी आहे की स्त्रीच काय आहे, ती निर्माती आहे. तिच्याकडे प्रेम हे अतोनात भरलेलं असतं, सहानुभूती असते, तिच्याकडे दया असते, माया असते, ममता असते आणि साहजिकच तिची दया, माया, ममता आपोआप जागृत होत असते. तिला फक्त आत्मसन्मानाचे चार बोल हवे असतात, प्रेमाचे चार शब्द हवे असतात, तिच्या भावना समजून घ्यायला हवं असतं. आणि एवढं सगळं जर तुम्ही समजून घेतलात, फक्त समजून घ्यायचं आहे तर काहीच नाही करायचं आहे. आणि म्हणून पुरुष वर्गाला पुन्हा एकदा मी सांगत आहे, तुम्ही तुमच्या अर्धांगिनी आहे ना तुमची, तिला समजून घ्या. साहजिकच तुमचं आयुष्य, तुमचं उतारवय खूप आनंदी आणि सुखाचं होईल. पहा, जे अनुभव मी पाहिले, जे काही पाहिलं ते मी तुम्हाला इथं सांगत आहे. पहा, विचार कसे वाटले अवश्य आणि अवश्य सांगा. चला पुन्हा एकदा, वट सावित्री सण आला, वट सावित्री सण आला, कशी राजाची गलेक सत्यवानाला भुलली, रानवाऱ्या संगे कळी कमळाची फुलली. पहा, ही कमळाची कळी आणि पुन्हा फुले. चला, धन्यवाद.